उन्हाळा सुरू झालेला आहे आणि शरीराला थंडावा देण्यासाठी आपण काही ना काही असं वेगळं पदार्थ तयार करतच असतो. तर मंडळी, झटपट तयार होणारी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मस्त खमंग काकडी, भरपूर ठिकाणी याला काकडीची कोशिंबीरही म्हणतात. काकडी ही थंड असते, तिचा शरीराला थंड ठेवण्यासाठी भरपूर असा उपयोग होत असतो. तसंच दहीसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे, ते पण थंड असतं, त्याचा पण उपयोग होतो. तर मग मस्त खमंग काकडीची कोशिंबीरची रेसिपी सुरू करूया. आता या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे. घरचं लावलेलं दही केव्हाही चांगलं असतं. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही बाजारातनं आणलं तरी चालेल. आता या ठिकाणी मी 3 काकड्या छान अशा किसून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी काकडीला स्वच्छ धुवायचं, त्याची साल काढून घ्यायची आणि मस्त असं किसून घ्यायचं. पाणीसकट या काकड्या दह्यामध्ये घालायचं. टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा साखर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात, स्किप केली तरी चालेल. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. दही जर आंबट असेल तर साखर टाका, जर दही आंबट नसेल तर साखर नाही घातली तरी चालेल. काकडी दही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोशिंबीर छान अशी चवदार आणि खमंग बनवण्यासाठी फोडणी घालूया. त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. त्याच्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा जिरं मोहरी घालायची, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग घालून ही फोडणी दही व काकडीच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने फोडणी छान एकजीव करून घ्यायची आहे काकडीसोबत. ही फोडणीची कोशिंबीर चवीला खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि झटपट अशी 2 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये नक्की आवर्जून करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.